प्रभाकर बोंदर विद्यालयात नवीन शैक्षणिक वर्षाचा उत्साहात शुभारंभ, विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत, मान्यवरांचे मोलाचे मार्गदर्शन. बेंबळी प्रभाकर बोंदर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, बेंबळी येथे नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या शुभारंभाचा कार्यक्रम आज उत्साहात पार पडला. या प्रसंगी विद्यालयात नवचैतन्य निर्माण करणारा आणि प्रेरणादायी वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत करणारा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वती पूजनाने करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भास्कर आबा बोंदर सर, प्रमुख पाहुणे म्हणून पालकवर्गाचे प्रतिनिधी श्री ज्ञानदेव निकम व श्री श्याम धुमाळ उपस्थित होते. यासोबतच मुख्याध्यापिका सौ फुलारी मॅडम, तसेच सौ खापरे मॅडम, सौ वाघ मॅडम, सौ जाधव मॅडम, सौ मोटे मॅडम, सौ वाघे मॅडम, सौ शेख मॅडम, श्री राजगुरू सर, श्री माने N P sir, Shri Rathod sir, Shri Munde sir व सर्व शिक्षकेतर कर्मचारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन व आनंददायी स्वागत करून त्यांना शिक्षणाच्या नव्या पर्वात प्रवेश देण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय भास्कर आबा बोंदर सर यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, चिकाटी व प्रामाणिकपणा यांचे महत्त्व पटवून देत त्यांना उज्ज्वल भवितव्याच्या शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका सौ फुलारी मॅडम यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेत पुढील वर्षीच्या शिक्षण व उपक्रमांचे मार्गदर्शन केले. यानंतर सौ खापरे मॅडम, सौ वाघ मॅडम व श्री राजगुरू सर यांनीही विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार मांडून शिक्षणासोबतच नीतिमूल्यांचे पालन करण्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरळीत पार पडले. शेवटी श्री राजगुरू सर यांनी उपस्थितांचे आभार मानले व कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. संपूर्ण वातावरण शिक्षणाभिमुख, प्रेरणादायी व उत्साहपूर्ण होते.